अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर शिक्षकांचे भजन आंदोलन. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदान शाळा कृती समितीचे शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. एक ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन, दोन ऑगस्ट दिवशी घंटा थाळीनाद आंदोलन, तिसऱ्या दिवशी काल मुंडन आंदोलन करण्यात आले. यामध्ये तेरा शिक्षकांनी मुंडन करून शासनाचा निषेध नोंदवला. आज सोमवार पाचव्या दिवशी संघटनेमार्फत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी भजन आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी स्वतः अनुदानाबाबत अनेक वेळा सांगितले आहे. तसेच शिक्षणमंत्री यांनीही सभागृहात घोषणा करूनही अद्यापही आदेश निघाला नाही. प्रचलित नियमानुसार पुढील वाढीव टप्प्याचा आदेश काढावा यासाठी कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यात आंदोलने सुरू आहेत. जोपर्यंत वाढीव टप्प्याचा शासन निर्णय निघणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे, असा निर्धार यावेळी कृती समितीने केला. उद्या आंदोलनाचा सहावा दिवस असून शिक्षकांकडून महालक्ष्मीला दंडवत घालण्यात येणार असल्याची माहिती कृती समितीने दिली. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, राजू भोरे, जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, शशिकांत खडके, अनिल लायकर, विकास तोरसकर, B G Patil, Arvind Patil, S D Shitole, Sanjay Karale, Savta Mali यांच्यासह कृती समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
Prathamesh Parab, MAZA MAHARASHTRA Kolhapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.